मराठा आरक्षणासाठी करत असलेल्या आमरण उपोषणास वसमत तालुक्यातील सकल मराठा समाजाचा जाहीर पाठिंबाबाबत वसमत तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाला रविकिरण वाघमारे, माजी नगरसेवक वसमत यांचा सार्थ अभिमान आहे. कारण मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ सबंध महाराष्ट्रातून लाखो समाज बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. त्यांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने गावगाड्यात मोठ्या भावाची भूमिका घेणाऱ्या मराठा समाजाच्या न्यायाधिक मागण्या मान्य करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे याकरिता आपण आमरण उपोषण करत आहात, त्याबद्दल सकल मराठा समाजाचा आपणाला जाहीर पाठिंबा असून आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत, असे पत्र आज वसमत तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी उपोषणस्थळी त्यांना दिले आहे. या प्रसंगी बोलताना म्हणाले की मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या लढाईतील आपला संघर्ष मराठा समाज कधीही विसरणार नाही. संजय पाटील भोसले, तानाजी कदम, धनु गोरे, राजेश भोसले, गोपाळ भोसले, राजेश पवार, बालाजी मिरकुटे, रामू चव्हाण, अकोल इंगोले, मनोज चव्हाण, डॉक्टर प्रभाकर दळवी, राजू चव्हाण, अमोल मुळे, छत्रपती जाधव, गणेश नागरे, राजेश दळवी.
बांधवांनो, मागच्या चार दिवसापासून मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागच्या चार दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना साथ देण्यासाठी लाखो करोडो मराठा बांधव तमाम महाराष्ट्रामधून मुंबईत दाखल झालेले आहेत. त्या अनुषंगानं या सरकारकडून या गावगाड्यामध्ये मोठ्या भावाची भूमिका घेणाऱ्या मराठा समाजाच्या साथीनं या गावगाड्यातल्या तमाम अठरा पगड जाती समूह या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, प्रत्यक्ष सहभागी झालेले आहेत. मुंबईत सुद्धा आपण बघतो आहोत, जे बांधव आमचे आरक्षण आंदोलनासाठी मुंबईमध्ये दाखल झाले आहेत त्यांच्या जेवणा खावणापासून सरकारनं तिथली जेवणा खावणाची पाण्याची व्यवस्था बंद केलेली असताना तिथल्या मुंबईमधल्या अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनी मराठ्यांना उपाशी राहू दिलं नाही. त्याच भावनेतून आज गावगाड्यात सुद्धा आमचे रविभाऊ किरण रविकिरण भाऊ वाघमारे असतील, मराठा समाजाच्या न्यायिक मागणीमध्ये ते स्वतः आज आमरण उपोषणाला बसतील. ही गोष्ट साधी नाही, कारण शिवछत्रपतींच्या काळामध्ये ज्याप्रमाणे गावगाड्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक एका विचारानं एकत्र असायचे, तो विचार घेऊन, कारण राजकारण राजकीय पोळी भाजण्यासाठी इथले सत्ताधीश समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम करत असताना रविकिरण भाऊंचं उपोषण हे समाजाला पुन्हा एकदा एक संघ करण्याचं काम करणार आहे हे निश्चित आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा तो खऱ्या अर्थानं विजय असणार आहे, ही आमची मराठा समाजाची भावना आहे. त्या निमित्तानं आम्ही आज रविभाऊंना, केवळ रविभाऊ एकटे उपोषणाला बसले नाहीत, आम्ही तमाम सकल मराठा समाज आज रविभाऊंच्या साथ सोबत आहोत ही ग्वाही देण्यासाठी आणि तो विश्वास देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.